Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
2 दिवस परतीच्या पावसाने सोलापूरला झोडपून काढले. या परतीच्या पावसामुळे सोलापूर शहराच्या सखल भागामध्ये पाणी साचून नागरिकांचे हाल झाले. प्रभाग क्रमांक 2मध्ये कुमारस्वामीनगर, आदर्शनगर, बसवेश्वरनगर, भगवंतनगर, मित्रनगर, शिवगंगानगरमध्ये नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी केली. यावेळी पाण्याचा वाढता प्रवाह पाहून या भागातील हा प्रश्न निकाली काढण्यासाठी महापौर श्री कांचना यन्नम, आयुक्त पी शिवशंकर यांना नगरसेवक देशमुख यांनी घटनास्थळी बोलावून घेत परिस्थितीचे गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिले आणि नाल्या बाइंडिंगसाठी अमृत योजनेतून निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली. आयुक्तांनी या कामासाठी लागणारा निधी तात्काळ उपलब्ध करून देण्याची हमी दिली. यावेळी प्रभारी नगर अभियंता लक्ष्मण चलवादी, सार्वजनिक आरोग्य अभियंता संजय धनशेट्टी, ज्ञानेश्वर कारभारी, संतोष बंडगर, आकाश बेल्लाळ, अतिश आलदर, तौफिक बागवान आदी उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 2 केळवी, मित्रनगर तसंच कुमारस्वामी नगर, शिवगंगानगर आज इथं जे कालपासून पाऊस सुरू आहे जोरदार, त्याच्यामुळं इथं पाणी भरून आलेलं आहे. लोकांचे, नागरिकांचे खूप हाल होत आहेत. जे मुख्य नाला होतं, जे घरकुल आणि अक्कलकोट रोडचं ज्या नाल्यातनं पाणी जातं आहे त्याचं सफाई झाल्या म्हणून महापालिकांना आम्ही जाब विचारल्यावर सांगतायत, पण समक्ष बघितलं तर असं झालं असतं तरी तर पाण्याचं एवढं थांबलं नसतं पाणी आणि लोकांना त्रास झाला नसतं. तरी आयुक्तांना मी विनंती करतो की लोकांचे खूप हाल होत आहेत, जे काय याच्यातनं उपाययोजना करायचं आहे लवकरात लवकर करून घ्या. आणि हे पावसाळा म्हणजे फक्त एक दिवसाच्या पावसामुळं जर हे हाल होत असेल तर तुम्ही स्वतःनी यंत्रणा तुमचं काय काम करते हे पण तुम्ही बघायला पाहिजे.